कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा हे पश्चिम घाटातील एक निसर्गरम्य ठिकाण. हिरवळीची चादर पांघरलेले डोंगर, थंड हवामान आणि डोंगर दऱ्यातून वाहणारे पाण्याचे झरे यासाठी प्रसिद्ध असलेलं हे ठिकाण आजकाल धुक्याच्या पांघरुणात हरवलं आहे. सततच्या पावसामुळं आणि ढगांच्या संपूर्ण आच्छादनामुळं गगनबावडा धुक्यानं झाकला गेला आहे. सकाळपासूनच वातावरणात दाट धुके असून काही ठिकाणी 10 फुटावरील अंतरही स्पष्ट दिसत नाही. विशेषतः गगनबावडा करूळ घाट, भुईबावडा घाट आणि गगनगड परिसर धुक्यात हरवून गेला आहे. या धुक्यामुळे वाहनधारकांना घाट मार्गावरून प्रवास करताना अडचणींचा सामना करावा लागत आहे. काही ठिकाणी अपघातांची शक्यता वाढली असल्यामुळं स्थानिक प्रशासनानं वाहन चालकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन केलं आहे. गगनबावड्याच्या सौंदर्यात अजून भर टाकणाऱ्या या धुक्यामुळं पर्यटकांना मात्र निसर्गाचा अनोखा अनुभव मिळतो आहे. डोंगराळ भागांवरून करूळ आणि भुईबावडा घाटात कोसळणारे लहान मोठे धबधबे, खाली झेपावणारे ढग, हवेत तरंगणारे धुके आणि थंडगार वारे यामुळे पर्यटक भारावून जात आहेत. अनेक पर्यटक या नजाऱ्याचे फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी गर्दी करत आहेत. धुक्यात हरवलेल्या गगनबावड्याचे हे रूप नक्कीच निसर्गप्रेमी आणि छायाचित्रकारांसाठी एक पर्वणी ठरते. स्थानिक नागरिक आणि प्रवाशांसाठी ही एक प्रकारची नैसर्गिक परीक्षा ठरत आहे. धुक्यामुळे काही प्रमाणात जनजीवन विस्कळीत झालं आहे. वर्षा पर्यटनासाठी येणारे पर्यटक गगनबावड्याच्या निसर्गाचा मनमुराद आस्वाद घेत आहेत. त्यामुळे गगनगड परिसर, करूळ, भुईबावडा घाटमार्ग पर्यटकांनी बहरून गेले आहेत. TV NXT मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.